विचित्र म्हणायला हरकत नाही. लोकांना भजन आवडत नाही याचा फार स्वाभिमान आहे. एखाद्या चांगल्या हायली एज्युकेटेड किंवा श्रीमंत माणसाला म्हटलं ना, बाबा का रे तिथे गाडगिळांच्या घरी kirtan सोहळा आहे, गेला नाही, तो फार स्टायलिश पद्धतीने सांगतो, आपल्याला तसलं पटत नाही. हे खरं आहे. माणसाला भजन आवडत नाही ना, त्यात माणसाची चूक नाही. काही माणसं म्हणले ताई आलतो कीर्तनाला पण बसलो नाही, काही म्हणले बसलो पण जास्त वेळ बसलो नाही, काही म्हणले आलतो बसलो शेवटपर्यंत ऐकलं पण कळलंच नाही. खरंच यात तुमची चूक नाही बरं का मायबाप, तुमचे पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला kirtan कळत नाही, तुम्हाला कीर्तनात बसवत नाही, यात तुमची चूक नाही. माऊली स्पष्ट सांगता, तुमचं केलेलं पाप तुम्हाला या पवित्र धर्म मंडपात बसू देत नाही, हे सगळ्यात मोठं सत्य आहे. आता हे मी नाही म्हणत बरं, नामाचे विनमुख तो नर पापिया हरिविन धावया न पावे कोणी, तुका म्हणे नाड पाप ठाकी हिता आड. अरे मायबाप कळले नाही वेड्या, तेच पाप आहे. अरे भजन करा असं वाटत नाही, मूर्खा ते पाप आहे. अरे माणूस कळला नाही, अरे तेच पाप आहे. पाप पाप म्हणजे काय असतं? पण महाराज आता जे झालं ते झालं, मग आम्ही कुठं म्हणतो मागचं मिळतंय. हा सांप्रदायिक मन मोठं कशातच नाही. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु, इतका मन मोठं माझ्या विठ्ठलाचं. आतापर्यंत जे केलं ते केलं, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. जे झालं ते झालं रे, तिथून पुढचा विचार करा. कमीत कमी पुढचं कळावं एवढं तरी सामर्थ्य ठेवा. मला कळावं. मी तुकारामांना विचारलं का हो तुकोबाराय, जीवनात सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट कुठली, लाज कधी वाटतं? तुकोबाराय म्हणले खरं सांगू का, लोकांनी मला वेडा म्हणला मला काही लाज वाटत नाही, लोकांनी मला मूर्ख म्हटलं मला काही लाज वाटत नाही, लोकांनी मला कितीही नावं ठेवावं, लोकांनी मला कितीही वेड्यात काढावं, अहो माझी संपत्ती गेली तरी मला काही वाटलं नाही, माझी धनदौलत गेली मला काही वाटलं नाही, माझी बायको लेकरं अन्न अन्न करून गेली तरी मला काही वाटलं नाही, कारण माझ्या चुकीमुळे गेली तरी मला लाज वाटली. मग तुकोबाराय वाईट कधी वाटतं, लाज कधी वाटतंय? तुकोबाराय म्हटल्यावर आयुष्यात काही केलं तरी लाज वाटत नाही, पण ज्या दिवशी मुखात विठ्ठलाचं नाव येत नाही त्या दिवशी इतकी लाज वाटते की जीव ठेवावासा वाटत नाही. सगळ्यात लाजीरवाणी गोष्ट आहे देव न कळणे. आणि कुठल्या बेसिसवर भगवंताचं अस्तित्व नाकारतात? अर्जुनाला श्रीकृष्ण वर्णन करून सांगतात, अरे दिसत नसलो पण हरकत नाही रे, चालवणारा बोलवणारा दाखवणारा जगवणारा हे सगळं सोड, ओम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पच्चमन्यम चतुर्विधम. अरे वेड्या, च्या जठरामध्ये अग्नि म्हणून वास करतो तो विश्वेश्वर, तो जगदीश्वर, तो राम, तो कृष्ण, तो विठ्ठल मीच आहे ना. म्हणजे सूक्ष्मतेचं लक्षात घ्या. आपल्या जठरामध्ये अन्न पचवणारा सुद्धा विठ्ठल आहे. आपलं अन्न सुद्धा देव पचवतो, म्हणून हे चालतं. एखाद्या मुलीला विचारलं, दादा हायली एज्युकेटेड आहेस तू, चांगली दिसते, सुंदर राहते, चांगल्या घरात जन्माला आलीस, सगळं काही चांगलं आहे तुझं, पण मंदिरात कधी दिसली नाहीस. ती फार स्टँडर्ड पद्धतीने सांगतात, I don't believe in God. Okay, हरकतच नाही. तुम्ही देवाला मानत नाही तोपर्यंत काही अवघड नाही, पण ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, तुम्ही पडलेले असाल आणि एका घरोबर रडत असेल, हे सामर्थ्याने व्यासपीठावर सांगताय. देव मानतोय म्हणून चाललाय. ज्या दिवशी देव मानणार नाही ना, त्या दिवशी आपल्याला तुम्ही मानणार नाही हे लक्षात ठेवा. पण ह्या कलियुगाचं सत्य आहे की त्या चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं ना? बोलत जा. बीडकर एक काम करा, ते काय होतं, माणूस जरा खुर्चीवर बसला की अभिमान येतोच, ते एक नियमच आहे महाराज. त्याच्यामुळे माणसाला खुर्ची एक नाही दिलं पाहिजे. तो जगाचा नियमच आहे. माणसाला खुर्ची पंचायत समितीची भेटू, कीर्तनातली भेटू, एखाद्या गादीची भेटू, नाही तर अजून कुठली भेटू. काय ते खुर्चीत फॉल्ट असतो तो असं गुरुजी, माणसं खुर्चीवर बसली की येड्यावानी करणार म्हणजे करणारच. मग तो माळकरी असला काय धारकरी असला काय. आता हे भजन करणारे माणसं पण खुर्चीवर बसल्यामुळे येडी झाली. त्यांना असं वाटायला लागलंय आपण खुर्ची आहे. अरे तीन दिवस टिकली तरी नशीब समजा. रात्र उठू उठू खुर्च्या बदलते, तुम्ही त्याच्यावर नाही जाऊ नका महाराज. तुम्ही आपलं माझ्याकडे या कीर्तनाकडे अरे अवघड असतं रे दादा. म्हणजे विनंती आहे रे, जरा आनंद व्यक्त करा ना कीर्तनात. तुमच्या तोंडाकडे बघून असं वाटायला नाही महाराजाच्या कीर्तनाला तुम्ही महाराजाच्या मातीवर जास्त आलाय काय की, अरे आनंदच नाही रे. जरा चेहऱ्यावर आनंद ठेवा. अरे कीर्तनाचा मंडप आहे महाराज, फार कागद लागतं इथे यायला. भाग्यवान माणसं तुम्ही. अरे बीडमध्ये काही एवढीच माणसं आहे काय, पण मंडपात जेवढी आहे तेवढीच पुण्यवान आहे हे माहित आहे म्हणून मंडपात तेवढीच आहे. आता टाळ्या सुद्धा माझ्यावर उपकार केल्यासारखे वाजवल्या. दरवी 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 आणि आमच्या गावात दरवी आणि दान करताय भिकाऱ्याला. तुमचा कसं झालं माहिती आहे? पंचवीस तीस हजार लोकांची पंगत एका पट्ट्यानं घातली. म्हणलं काय दानशूर व्यक्ती म्हटलं, काय म्हणून होतं, काय विश्वास होता? अहो, पंचवीस तीस हजार लोक खाऊ घातली. शेजारचा म्हणला ताई लय नका वरडू, त्यांना काय चांगल्या मरानं खाऊ नाही घातली. म्हणलं कशामुळे खाऊ घातली? ती मला इलेक्शन जवळ आलंय म्हणून गुतीवल्या ती. हा, कुठला कंटाळी ते परमार्थ आहे रे? हा? आणि परमार्थाच्या व्याख्या बदला. स्वतःच्या स्वार्थासाठी जगाच्या मालकाचा वापर करता तो परमार्थ नाहीये. संत आणि भामटा कळला पाहिजे. सामर्थ्य फक्त लक्षात घ्या, जो स्वतःचं कौतुक करतो तो भामटा आहे, जो जगाच्या मालकाशिवाय बोलत नाही तो संत आहे. आम्ही विचारलं तुकोबारायांना, कस काय हो तुकोबाराय? तुकोबाराय म्हणले, तुका म्हणे मज बोलविता देव, आपण या बरे नाही की बोलत असं का कृपावंत वाचा त्याची. साळुंकी मंडळ बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची. मी नाही रे देवा, हे जे चाललंय ना, मीरापती कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते को तुम कन्हैया मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. जेव्हा एखादं गाणं चालू असतं ना तेव्हा पिको जास्त जेवढा देईल तेवढा कमी असतो. कशामुळे चालू आहे? तेव्हा माझ्यामुळे नाही रे, मी कोण आहे? तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, ओ मेरे अलबेले राम, तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, ओ मेरे अलबेले राम,
तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले, तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, मेरे अलबेले.
तेरी मर्जी का, तेरी मर्जी का मैं हूँ, कोण आहे मी? तेरी मर्जी का मैं हूँ गुलाम, ओ मेरे अलबेले राम, जो चाहे करा ले काम, ओ मेरे अलबेले राम. कोण आहे रे? मी दास आहे, तू मालक आहेस. आता दासत्वाची ताकद बघायला, जिथे मी जगाच्या मालकाचा दास आहे तिथं माझं सामर्थ्य एवढं आहे की मी बोलावं आणि त्याने ते पाळावं. नामा म्हणे केशवराजा केला नियम चालवे माझा. महाराज एवढं सामर्थ्य ज्या भक्तांमध्ये आहे त्या भक्तांना काळजी करायची गरज आहे का? बिलकुल. मग तुकोबारायच्या म्हणतात विचार करा, नीट ऐका, संत कधीच घाबरवत नाही, कधीच नाही. घातली या भय नरका जाणे, संत कधीच घाबरवत नाही. माझं वाक्य लक्ष देऊन ऐका, ज्या दिवशी मरणाची भीती वाटणार नाही त्या दिवशी समजून जायचं संतांची कृपा झाली. कारण संतांची कृपाच त्याला म्हणायचं की आम्ही काळाला घाबरत बिलकुल नाही. आम्ही असे कसे कसे, पण जिथे गळ्यात तुळशीची माळ आहे, कपाळाला चंदन आहे, दारात तुळस आहे, घरात विठ्ठल आहे आणि मुखात माझ्या पांडुरंगाचं नाव आहे, तिथं काळालाही मला स्पर्श करायची ताकद नाही. हा आमचा त्याच्यावरचा विश्वास आहे. मग तुम्ही म्हणले माळ घातले तर मरत नाही का? मरते म्हणते ना तुम्ही म्हणता काय घाबरत नाही, मग माळ माळ घातल्यावर मरत नाही का? येड्या मरत, फक्त अवेळी मरत नाही. नीट आहे का? मरत नाही असं नाही, मरत फक्त अवेळी मरत नाही. आपातकालीन धडकलं मेलं, अटॅक आला मेलं, लय पिली मेलं, किडनी खराब झाली मेलं, असं मरत नाही. कळतंय? मरत फक्त नियतकालीन. लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, सटवीची राती जे विसंबले वाती त्याचा ईश्वर निर्णय चित्ती वाहनी सदा. माऊलींचं ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन आहे. पाचव्याच दिवशी सटवी माथ्यावर मृत्यू लिहिते, त्यालाच नियतकालीन म्हणायचं. आता लोक मानत नाही. जुन्या बायका बारा दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या, बरोबर आहे ना? हे तुम्हाला माहिती आहे म्हणून विचारलं. बारा दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या. का दाखवत नव्हत्या? बारा दिवस तरी ते उमटायला लागतं, पण कमीत कमी मी आधी त्याचं नाव ठेवावं, जगाच्या मालकांनी कृपा करावी, सटवीनं लिहिलेलं उमटावं, याच्यासाठी बारा दिवस तरी बारसं झाल्यानंतरच लेकराचं तोंड जगाला दाखवलं जायचं. बरं का? येड्या नव्हत्या त्या. तुम्ही लय शहाण्या. तुमचा नवरा लेकरू जन्मल्यावर तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट टाकतो, baby is come, okay, like subscribe and share. मूर्ख नका रे दादा, सोशल मीडिया वाईट नाहीये रे, म्हणजे लोकांना गरजेचं आहे पोहोचवणं ते पोहोचवा. आनंदाचा क्षण सांगा की, पण त्या लेकराचं भविष्य तरी ठरू द्या. काही गोष्ट तत्व आहेत की नाही? जुन्या बायका चुलीत काहीतरी टाकल्याशिवाय स्वयंपाक करत नव्हत्या, बरोबर आहे? पण अग्निपचन क्रिया करते. मी जे माझ्या पोडक्या पोडक्या हाताने बनवलं ते पुढच्याला पुरावं आणि पचावं याच्यासाठी पहिला घास अग्नि देवतेला. म्हणून माझी आई इतकी नितळ मनाची असल्यामुळे माझ्या आईला चार भाकरी दिल्या तरी चाळीस माणसं जेवून जायची, पण भाकरी संपत नव्हती. ही ताकद तिच्या पुण्यात, तिच्या सामर्थ्यात होती. काय जुन्या बायका होत्या महाराज, चाळीस चाळीस माणसाचं कुटुंब एकटी बाई सांभाळायची, पण डोक्यावर कधी रेष नाही. आपला पाहुणा आला की अवघड आहे. महाराज आल्यावर म्हणती, व्हाय व्हाय, सिलेंडर संपलाय, महाराजाच्या कशानं पाजू. तू एक काम कर, आलेला महाराज सिलेंडरवर बसव, खालनं पेटीवर वरून उकळता, म्हणजे महाराज बी मोकळा, तुम्ही बी मोकळी. खपत नाही तुम्हाला माणसं आजकाल. तुम्ही येड्या नाही ना, तुमच्यासारखी ताकद कोणात नाही. The woman is ideal manager, सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. मोठ्यातला मोठा उद्योजक जेवढं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करू शकत नाही ना, त्यापेक्षा बळाने तुम्ही चांगलं व्यवस्थापन करता, म्हणून तुमचा संसार सामर्थ्याने चालतो. तुमच्या इतकी ताकद जगाच्या मालकात सुद्धा नाही. पांडुरंगापेक्षा सुद्धा श्रेष्ठ तुमच्या ताकद आहे, हे मी नाही म्हणत. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता आहे. देवापेक्षाही मोठी सत्ता आहे माय तुमची, पण तुम्हालाच तुमची किंमत कळली नाही. तुमचं कसं झालंय, एक पोलीस आहे, कोण आहे बोलत जाणार, एक काम करा, kirtan झाला माझ्या पाकिटातलं थोडं थोडं देते तुम्हाला, पण बोला, तुम्हाला वाईट वाटायला हिला द्यायचं आम्ही बोलायचं, देते बाबा पण बोल. नुसती बसलाय, तू बोल, मी आहे, तू बोल, मी बसलोय, तू बोल, तू बोल. ए, उपकार करताय होय? पण मला लई अवघड आहे ना तुमचं, म्हणजे तुमचं कसं आता जाऊ द्या मुरुद्या तिकडे या विषयाकडे. पोलीस आहे, कोण आहे? हा हुशार आहे महाराज. पोलीस आहे, पोलिसाला चोराला धरलं. कुणाला?
हा नीट नीट धरलं कोणाला? अरे पोलिसाला. हे कलियुग आहे, इथं पोलिसाला चोर नाही, चोर पोलिसाला धरतो. हे कलियुग आहे बाबा, इथं सगळं उलट आहे. इथं भामट्यांना किंमत आहे, महाराज लोकांना नावं ठेवतात. ही लोकच असली ती महाराज बरं का. हे कलियुग आहे बाबा, इथं असलं खतरनाक काम आहे. इथं जी पोरगी वरातीत नाचते ती सुशिक्षित आहे आणि जी कीर्तनात नाचते ती नालायक आहे. हे कलियुग आहे बाबा. जी अर्धलग्न होऊन नवरदेवासमोर नाचते, it is free minded, high class, आणि it is uneducated, unprofessional, unclass, lower class, third class. म्हणजे तुमचं कसं आहे, ज्याला मटण चावणार त्यानं माळ घातली तो महाराज. अरे येड्या, त्याला चावण म्हणून घातली मूर्ख, आम्ही चावायला यायच्या आधीपासून घातली, काय फरक आहे का नाही? सगळं करून भागला देवपूजेला लागला. लय अवघड आहे रे लोकांचं. या कलियुगात सगळं जग ऍडव्हर्टाइजमेंटवर चालतं, प्रचारावर. तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलं, इथं चार माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. आता खरं सांगा माय मावल्या, एवढे दिवस झाला संतूर साबण वापरता, खरंच संतूर साबण से उमर का पता नाही चलता असं होतं का? नाहीच होत ग, पण घेतोच की आपण. हेच ऍडव्हर्टाइजमेंट, हाच प्रचार. इथं ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपणार नाही, पण ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाइजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपणारच. पण त्याला तुम्ही सांगा, तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ते काय साबणाला झाली पाहिजे मूर्खा. डोकं वापरायचं थोडस विषय या. महाराज पोलिसाला चोरानं धरलं. पोलीस म्हटला मार खाण्यापेक्षा सोनं नाणं पैसा दिलेलं बरं. पोलीस आहे बरं. नीट ऐका, शब्द नीट ऐका. पोलीस आहे चोराला घाबरून, पोलीस आहे रे आपण, पण त्या काळासारख्या चोराला घाबरतो आपण. पोलीस आहे पण चोराला घाबरलाय आणि चोराला घाबरून आणि सगळं सोनं नाणं पैसा देऊन टाकला. घरी आला, बायकोला म्हटलं काय सांगू तुला, कसा कसा जीव वाचवून आलो. बायको म्हटली काय झालं? काय सांगू म्हटली तुम्हाला, काय सांगू म्हटलं तुला, अगं चोरानं धरलं होतं. बायको हसायला लागली, म्हटली पोलीस आहे ना तू, तुला चोरानं धरलं होतं? म्हटलं आता काय धरलं होतं, बघ मी किती हुशार आहे, जीव जाऊ नये, मला काही करू नये म्हणून सोनं नाणं पैसे देऊन आलो. बायकोला इतका राग आला, बायको म्हणली मूर्ख लाज वाटते का तुला, आणि चोराच्या हातानं मार खावली म्हणून त्याला पैसे देऊन आलास, अरे पोलीस आहे तू, उद्या चार माणसाला कळलं तर शेण घालतील लोक तोंडात, कळत नाही तुला. पण मी काय म्हणते, सगळं जाऊ दे, तुझ्याकडे बंदूक होती ती काय केली? म्हणा लपवून ठेवली, नाही तर चोराला ती नेली असती. ते मूर्खा ती काय लपवायला होती. स्वतःकडे बंदूक आहे याची जाणीव ज्या पोलिसाला झाली नाही, ज्याला स्वतःचीच किंमत कळली नाही, जगाच्या लोकांनी कसं काय तुला किंमत द्यावी? त्या मानवरूपी देहाला आम्ही जन्माला आलो, स्वर्गीच्या आम्हाला इच्छा की देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. या माणसाने किती आणि कसा विचार केला पाहिजे.
तुकोबाराय म्हणतात आजपर्यंत जरी तुम्ही परमार्थ केला नाही, घाबरवत नाहीयेत बरं का, घाबरत नाही. इथे तुम्ही कसेही असला, सात रांजणं मोहरेची भरली होती, एवढी माणसं आयुष्यात वाल्या कोळ्याने मारली होती. किती रांजणं? सात. एक मोहरी म्हणजे एक माणूस मारल्याचं प्रमाण, अशी सात रांजणं मोहऱ्याने भरली होती. विचार करा, एवढी माणसं आयुष्यात मारली होती, जीव घेतला होता एवढ्या माणसांचा. आणि तो वाल्या कोळ्या ज्या जंगलामध्ये माणसं मारायचा त्या जंगलाच्या वाटेने नारद मुनी चालले होते. नारद मुनींना पाहून त्याने पटकन त्यांच्याकडनं सोनं नाणं घेण्यासाठी त्यांच्या अंगावर कुऱ्हाड उचलली, पण नारद मुनींच्या डोळ्यात जराही मृत्यूचं भय दिसलं. नामधारक कशाला काळाला घाबरतो महाराज? ते आम्हाला विश्वासाने माहित आहे. नका जाबूत या कावा नामधारकाच्या शिवा, तिच्या सुदर्शन चक्राभोवती अख्खी पृथ्वी फिरते अशा बापाची लेकरं आम्ही. अरे काळाला घाबरू का? मृत्यूचं भय दिसलं नाही, पण या वाल्या कोळ्याला वाईट वाटलं. याने विचार केला, आजपर्यंत जेवढी माणसं बघितली प्रत्येक जण माझ्या चरणावर या जीवाची भीक मागत होती, असा कोण आहे हा ज्याला मृत्यूचं भय वाटत नाही, घाबरत नाही का म्हणे? ते म्हणे काय घाबरायचं? मीराबाईला त्या रानाने विष द्यावं तरी माझ्या कृष्णाच्या नावाने त्याला अमृत करावं. प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकावं तरी माझ्या नारायणाच्या नावानं ते तेल सुद्धा पाण्यासारखं थंड करावं. अरे त्या विश्वाच्या मालकाचा नामधारक आहे मी, तुझ्यासारख्याला घाबरेल होय रे? मग तुम्हाला काय वाटतं, मी मारल्यावर तुम्ही मरणार नाही? ते म्हणले तसं नाही, माझं मरण जर इथंच ठरलंय तर मी मरणाला घाबरत नाही, आणि माझं मरण जर इथं ठरलेलं नसेल तर तू मारलंस तरी मी मरणार नाही, हा माझा जगाच्या मालकावरचा विश्वास आहे, त्याच्यामुळे मारून बघ. बरं जरी मेलो तरी काय काळजी, अपने आगे ना पीछे ना कोई ऊपर नीचे रोने वाला, असं ते नाही मी म्हणते महाराज. मग ते म्हणले आपका क्या होगा जनाबे अली, तू म्हणजे माझं बरोबर आहे, तू मला मारशील त्याच्या पापाचं काय? बरं तुझं आजपर्यंत जे पाप घडलं त्याच्या पापाचा तरी विचार केलास का? म्हणजे काय विचार करायचा? म्हणे बाबा फार भोगावं लागतं या पापामुळे, तुझ्या पुढच्या पिढीला भोगावं लागतं, त्याच्या पुढच्या पिढीला भोगावं लागतं. कर ना विचार, आतापर्यंत जेवढी माणसं मारली त्याच्या पापाचं काय? म्हणजे तुम्हीच सांगा. म्हटले मी तुझं पाप कमी करू शकतो, पण माझी विनंती आहे, तुझ्या घरातलं कोण घ्यायला तयार आहे का बघ? काय? हा नीट लक्ष देऊन ऐका. पाप. हा गेला बायकोकडे, बायकोला म्हटलं मला एक सुद्धा पुरुष भेटला, तो म्हटला मी तुमचं पाप कमी करतो, पण कुणीतरी घ्यायला हवाय. मग आयुष्यभर मी जी काही लुटमार केली, मी जी काही माणसं मारली, ती आपल्या कुटुंबासाठीच केली. माझ्या लुटमारीत तूही सोनं नाणं घातलं, तूही चांगल्या चांगल्या साड्या घालून गावात मिरवलीस, तूही उपभोग घेतलास माझ्या पैशाचा. मग मला सांग, माझ्या पैशाचा उपभोग घेतलास, आता माझ्या पापाचाही वाटा घे, घेतेस का? बायको म्हणली हुशार आहेस तू, गाठ बांधली म्हणून काय पाप देतो काय तुझं तुला आणि माझं मला. ते तिकडे बघायचं म्हणजे आपल्याला सांगायचं नाही. बा बायको आहे पण पापाचा वाटा हा, विचार करीत जा बरं का. आजकालची तरुण पिढी तुम्हाला लय वाटतं तुझं माझ्याशिवाय जमत नाही. अरे मूर्ख आहे तू, अगदी वेड आहे तुम्ही. हे बघा, प्रेम याची कधी व्याख्याच पाहिजे असेल ना तर कधी राधाकृष्णाकडे पहा. आता आमच्या पोरांनी त्यांनाही बदनाम केलं. राधाकृष्ण हे वेगळे नाही आहेत, हे प्रथम लक्षात घ्या. राधा आणि कृष्ण एकच आहेत. जेव्हा मोहिनी स्वरूप घेतलं जगाच्या मालकाने, कारण समुद्रामध्ये मंथन झाल्यानंतर अमृत निघालं, दूतांनी देवाचं स्वरूप करून देवांना कपट करून अमृत आपल्या हातात घेतलं. मग विष्णूला चिंता वाटायला लागली, अमृत जर इथे राक्षसांनी ग्रहण केलं तर आपल्या देवांचं काही चालणार. म्हणून भगवंताने मोहिनी स्वरूप घेतलं. जी मोहिनी इतकी देखणी आहे, इतकी देखणी आहे की त्या मोहिनीकडे बघून ते राक्षस भुलले यात काहीच वाद नाही, देव सुद्धा देवांच्या मनात सुद्धा वासना निर्माण झाली. इतकं सुंदर स्वरूप भगवंताचं होतं. प्रत्येक देवाला वाटलं, शंकराला सुद्धा वाटलं, काय देवा दिसताय तुम्ही, इतकं सुंदर रूप आहे तुमचं, तुम्ही या रूपात माझ्या पत्नी असायला पाहिजे. प्रत्येक देवाला वाटलं बरं का, प्रत्येक देवाला वाटलं अशी माझी बायको असावी. पण त्यात एकमेव सूर्यदेव होते ज्यांच्या मनात वासनेऐवजी वात्सल्य निर्माण झालं. प्रत्येक देवाच्या मनात वासना आहे, फक्त सूर्यदेवांच्या मनात वात्सल्य निर्माण झालं. सूर्याने विचार केला, एवढी देखणी, इतकी गोंडस, इतकी सालस जर माझी मुलगी असेल तर काय भाग्यवान बाप असेल. काय शुद्ध मन म्हणावं त्या सूर्यदेवाचं. एवढी देखणी पोरगी बघून बापाचा अवतार गिरावा, इतकं गोड ज्याचं म्हणणं आहे त्याचं आयुष्य किती सुंदर असेल आयुष्य. करा ना विचार. आणि तुम्ही कितीही बाह्य अंगाने परमार्थ केला, कितीही विठ्ठल विठ्ठल म्हणला आणि नीतिमत्ता चांगली नसेल ना तर जगाचा मालक क्षणभरही तुमच्याकडे थांबत नाही. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊनी गोपाळ राहे तेथे. काही नाही हो, ज्याचं मन शुद्ध आहे ना त्याचा संसार माझा पंढरीचा पांडुरंग समातो, हा आमच्या वारकऱ्यांचा विश्वास आहे. फक्त मन स्वच्छ आहे, त्या सूर्यदेवांचं मन स्वच्छ आहे. जगाच्या मालकाने कृपा केली आणि त्या विष्णू भगवंताने सांगावं, सूर्यदेवा इतकं गोड तुझं म्हणणं ऐकून.